धाराशिवनगरपालिकेचा 5% दिव्यांग निधी खर्च करा, अन्यथा आंदोलन. मयूर काकडे. मुख्याधिकारी यांना प्रहार संघटनेच्या वतीने निवेदन देण्यात आले. प्रहार दिव्यांग क्रांती आंदोलन संघटनेचे नगरपालिका धाराशिव यांना दिव्यांगाच्या वतीने यावर्षीचा 5% दिव्यांग निधी खर्च करण्याकरिता निवेदन देण्यात आले. प्रहार संघटनेच्या वतीने या अगोदर देखील 5% दिव्यांग निधी संदर्भात निवेदन देऊन व पाठपुरावा करून शहरातील दिव्यांग व्यक्तींना न्याय देण्याचं काम करण्यात आले. तसेच शासकीय नियमानुसार स्थानिक स्वराज्य संस्था अंतर्गत 5% दिव्यांग निधी यावर्षी देण्यात यावा या आशयाचे पत्र देण्यात आले. यावर्षी निधी अद्याप खर्च झालेला नाही, तो निधी लवकरात लवकर खर्च करावा अशी मागणी पत्राद्वारे करण्यात आली आहे. या दरम्यान शहरातील ज्या दिव्यांग बांधवांनी अजून आपली नोंदणी नगरपालिकेत केलेली नाही, अशा दिव्यांग बांधवांनी नोंदणी त्वरित करून घ्यावी असे आवाहन देखील मयूर काकडे यांच्या वतीने करण्यात आले. या संदर्भात कोणतीही अडचण असल्यास प्रहारचे जिल्हाध्यक्ष मयूर काकडे, शहराध्यक्ष जमीर शेख यांना संपर्क साधावा असे आवाहन मयूर काकडे यांनी केले. नगरपालिकेने हा निधी 8 दिवसात नाही दिल्यास प्रहारच्या वतीने आंदोलन करण्यात येईल असा इशारा संघटनेच्या वतीने करण्यात आला. यावेळी जिल्हाध्यक्ष मयूर काकडे यांच्यासह शहराध्यक्ष जमीर शेख, जिल्हा संघटक बाळासाहेब कसबे, बालाजी तांबे, नवनाथ कचार, बाळासाहेब पाटील, संजय शिंदे, नितीन जाधव, दत्ता पवार, मारुती पाटील, संजय कारभारी, राजेश भिसे, रशीद शेख, अमजद शेख, छाया शेरकर आदी सभासद व पदाधिकारी उपस्थित होते. Divyang TV मराठीसाठी धाराशिवहून मी महेश पाटील.